वर्ल्ड कप 2025, ऑस्ट्रेलियाच्या विजयाने पॉइंट टेबलमध्ये खळबळ, तर टीम इंडिया कितव्या स्थानावर पोहोचलेली आहे? तर महिला एकदिवसीय विश्वचषकाला 30 सप्टेंबर रोजी सुरुवात झाली. यजमान भारताने श्रीलंकेविरुद्धच्या पहिल्या सामन्यात विजय मिळवून दमदार सुरुवात केली. स्पर्धेतील दुसरा सामना गतविजेत्या ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड महिला संघादरम्यान इंदोर येथील होळकर क्रीडा स्टेडियमवर खेळवण्यात आला. ऑस्ट्रेलियन महिला संघाने फलंदाजी आणि गोलंदाजी दोन्हीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली. परिणामी हा सामना 89 धावांनी जिंकला. या विजयासह ऑस्ट्रेलियन महिला संघाने गुणतालिकेत अव्वल स्थानावर झेप घेतली आहे. या एकदिवसीय विश्वचषकात ऑस्ट्रेलिया महिला संघाने न्यूझीलंडविरुद्ध प्रथम फलंदाजी करताना वॉर्नरच्या शानदार शतकाच्या जोरावर 326 धावा केल्या. प्रत्युत्तरात न्यूझीलंड महिला संघाने खराब फलंदाजी कामगिरी दाखवली. कर्णधार सोफी डिव्हाइनने 112 धावांची शतकी खेळी केली, परंतु 237 धावावर त्यांचा डाव संपुष्टात आला. 89 धावांच्या विजयामुळे ऑस्ट्रेलियाला 2 गुण मिळाले आणि त्यांचे नेट रन रेट 1 +1.780च्या नेट रन रेटसह ते पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थानावर पोहोचलेले आहेत. दरम्यान पहिल्या सामन्यात DLS पद्धतीने श्रीलंकेचा 59 धावांनी पराभव करणारा भारतीय संघ आता 2 गुण आणि 1.255च्या नेट रन रेटसह दुसऱ्या स्थानावर पोहोचलेला आहे. दरम्यान श्रीलंकेचा संघ -1.255च्या नेट रन रेटसह सातव्या स्थानावर घसरला आहे. तर असे आहे महिला वर्ल्ड कपचे पॉईंट टेबल. तर महिला वर्ल्ड कपमध्ये कोणत्या दोन टीमा फायनलमध्ये जातील? भारत फायनलमध्ये आपले स्थान पक्के करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.